1 ऑगस्टची तारीख, जेव्हा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस लोकमान्य टिळकांना अभिवादन करत होते आणि ब्राह्मणी मीडिया गुणगान गात होता टिळकांच्या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का या अग्रलेखाचा, तेव्हा मला पहिल्यांदाच टिळकांचं वाक्य आजच्या सरकारसाठी किती यथायोग्य आहे याची जाणीव झाली. का होणार नाही? जे त्या दिवशी महाराष्ट्रात घडत होतं ते पाहून मलाही फडणवीसांना टिळकांचंच वाक्य आठवून द्यावंसं वाटत होतं आणि ते का हे मी नीट सांगतो, शांतपणे ऐका. जस्ट इमॅजिन, कल्पना करा, तुमची मुलगी, तुमची बहीण किंवा तुमची आई पुण्यासारख्या शहरात कामानिमित्तानं किंवा शिक्षणाच्या निमित्तानं म्हणा घरापासून दूर राहायला आलेली आहे आणि तिथे आपल्या सहकाऱ्यांसोबत, विशेषतः महिला सहकाऱ्यांसोबत राहते आणि अचानक एक दिवस ती तिथं राहत असलेल्या ठिकाणी पुरुष पोलिसांची धाड पडते. सोबत काही महिला पोलीस देखील असतात. कोणतंही सर्च वॉरंट नाही, अटक वॉरंट हातात नसताना पोलिसांचं घरात शिरणं, केसांना पकडून ओढून धरणं, गलिच्छातल्या गलिच्छ वाटावं म्हणून त्या मुली जिथं राहतायत ना त्यांच्या अंडरगार्मेंट्सना अस्ताव्यस्त करून पाहणं आणि पाहिजे त्या शब्दात त्यांचा अपमान करणं, असं घाणेरडं वर्तन जर पोलिसांनी तुमची आई, तुमची मुलगी किंवा तुमच्या बहिणीसोबत केलं तर तुमची प्रतिक्रिया काय असेल बरं? तळपायाची आग मस्तकातच जाईल ना तुमच्या. बरं, ही काय परिकथा आहे का किंवा एखाद्या समांतर सिनेमात दाखवली जाणारी एखाद्या पिक्चरची स्क्रिप्ट आहे का जी मी तुम्हाला सांगतोय? नाही ना, ही खरी खुरी गोष्ट आहे, काल परवा पुण्यासारख्या शहरात घडलेली. तरी हे फार काही वाईट नाहीये. वाईट काय माहिती आहे ते अजून मी तुम्हाला सांगतो. मराठवाड्यातल्या एका शहरात लग्न करून दिलेली एक तरुण पोरगी, सासरी अतोनात छळ होतो म्हणून त्या शहरातून ती पळून पुण्यात आली. आईवडिलांनी देखील सासरा पोलीस आहे म्हणून हात वर करून टाकले होते. म्हणून काहीच उपाय न उरलेल्या त्या तरुणीनं शेवटी सासरच्या लोकांच्या विरोधात रितसर तक्रार नोंदवून महिला आश्रमात राहण्याचा निर्णय घेतला होता. आता ज्या महिला आश्रमात ही तरुणी आश्रय घेणार होती त्या आश्रमात जाण्यापूर्वीची एक रात्र कुठेतरी आसरा मिळावा म्हणून ती विवाहिता पुण्यातल्या त्या तीन मुलींच्या रूमवर राहण्यासाठी गेली. रात्र गेली आणि सकाळ झाली आणि सकाळ होताच ती विवाहिता निघून गेली आपापल्या वाटेला. इतकी साधी सोपी गोष्ट होती ती. पण एक मुलगी, तीही घरची सून, घराबाहेर जातीच कशी म्हणून जिद्दीला पेटलेल्या तिच्या सेवानिवृत्त पोलीस सासऱ्याने मात्र सगळ्या सीमा ओलांडल्या. सगळ्या प्रकारचे राजकीय लागेबांधे आणि जातीचे लागेबांधे, मी ते थेट अधोरेखित करतोय, जातीचे लागेबांधे. मराठवाड्यात माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी जात समूहांचे जातीचे लागेबांधे खूप वेगळ्या लेवलचे आहेत आणि ते कसे काम करतात हे तुम्ही महादेव मुंडे, संतोष देशमुख या प्रकरणात पाहिलेलेच आहेत. तर या निवृत्त पोलीस सासऱ्यानं आपली सगळी ताकद वापरून मराठवाड्यातल्या पोलिसांना घेऊन त्याने तडक Pune गाठलं. कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन मराठवाड्यातल्या पोलिसांनी पुण्यातल्या त्या तीन मुलींच्या घरावर धाड घातली, थेट छापा टाकला आणि त्यांचे मोबाईल तपासले, त्यांच्या खोलीतील त्यांचे कपडे, अगदी त्यांच्या इनरवेअर्स पासून सगळ्यांचीच कसून तपासणी केली. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ना, अगदी तसंच की हे सगळं करताना त्या मराठवाड्यातून बेकायदेशीरपणे पुण्यात आलेल्या त्या पोलिसांकडे ना कुठला सर्च वॉरंट होतं ना कुठला अटक वॉरंट.
अरेस्ट वॉरंट नसतानाही त्या मुलींना कायद्याला फाट्यावर मारून बेकायदेशीरपणे पोलीस चौकीत आणलं गेलं. कुठे? तर कोथरूडच्या पोलीस चौकीत. आणि अनेक तास तिथंच त्या पोरींना डांबून ठेवलं गेलं. बरं, ज्या खोलीत त्या मुलींना डांबून ठेवलेलं ना, तिथे ना खिडकी होती ना कोणता CCTV camera. आता बोला बरं, एवढं कमी की म्हणून काय, त्या अवस्थेमध्ये त्या मुलींचा कबुली जबाब देखील घेतला गेलेला आहे. पोलिसांनी त्या मुलींना जेव्हा फरफटत आणलं होतं ना पोलीस स्टेशनला, तेव्हा त्या तीनपैकी एक मुलगी तिच्या ऑफिसला गेलेली होती. तिला तिच्या नोकरीच्या ठिकाणाहून कोणतंही वॉरंट नसताना सर्वांच्या समक्ष पोलीस गाडीत बसून पोलीस चौकीवर आणलं गेलं होतं. आधीच काही कल्पना नसताना हा घडलेला प्रकार पाहून भेदरलेल्या त्या मुलींना अजून त्रास देण्याचं काम पुण्याच्या सुसंस्कृत घरमालकाने अजूनच केलं. त्या मुलींना त्या घरमालकाने ताबडतोब घर खाली करण्यासाठी तगादा लावला. पोलीस चौकीवर नेल्यानंतर त्या मुलींना कोथरूड पोलीस स्टेशनच्या PSI Prema Patil आणि संभाजीनगर पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे आणि तसेच PSI Amol Kamte काय म्हणालेत माहितीये का? काय म्हणालेत ऐका. तू महारमांगाची आहेस म्हणून असं वागतेस, तुम्ही रांडा आहात. ऐकलं? तुम्ही रांडा आहात असा शब्द प्रयोग करणारे लोक यांना काय बोलावं बरं? हे ठरवून बोलले असतील का? तर नाही, मला तरी नाही वाटत. का नाही? कारण त्यांच्या सबकॉन्शियसमध्ये बसलेली जात आणि जातीचा मास त्यांना असं बोलायला भाग पाडतो. बरं, किती मोठे आहेत या मुली? अगदी 25शी 30शीतल्या आहेत, चांगल्या शिकलेल्या आहेत, त्यांच्यासाठी अशी भाषा या पोलिसांची. या पोलिसांना मुली नाहीत का? यांना बहिणी नाहीत का? सोमनाथ सूर्यवंशी बद्दल बोलताना मी म्हणालो होतो, पोलीस हात वर करतात की आम्ही तर हुकुमाचे ताबेदार आहोत, आम्हाला वरून आदेश येतो, आमचे वरिष्ठ ते आम्हाला आदेश देतात, त्यांचे आदेश आले की आम्ही ते आदेश पाळतो. मग पोलीस हो, तुमच्या मुलालाच मारण्याचा आदेश जर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी दिला तर तुम्ही मुलाला माराल की आदेश देणाऱ्याला माराल? नाही ना, तुम्ही सगळ्यात आधी आपल्या मुलाचाच बचाव कराल ना सर्वात आधी. मग या मुलींना रांडा म्हणण्यापर्यंत तुमची जेव्हा मजल जाते तेव्हा तुम्हाला कोणी आदेश दिलेला असतो हे पण तुम्ही सगळ्यांना सांगितलं पाहिजे. जर घराबाहेर राहणारी, मग ते शिक्षणासाठी असो किंवा कामासाठी, तिला जर असं कॅरेक्टरलेस ठरवूनच तुम्ही जगणार असाल, वागणार असाल, तर तुमच्या लेकीबाईंबाबत जर कोणी काही म्हटलं, कोणी काही बोललं, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असेल? हे असं वागणं अमानुष आहे. म्हणून लोकांच्या मनातली पोलिसांबद्दलची संवेदना संपलेली आहे, पूर्ण संपलेली आहे. जे जे प्रेक्षक हा व्हिडिओ पाहत आहेत, ज्यांना अजूनही ठाऊक नाही की पोलीस नेमकं त्या मुलींना काय काय बोललेत ना, ते तुमच्या माहितीसाठी मी परत सांगतो, नीट ऐका. श्वेताच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते ऐकलेलंही असेल, पण तरी परत एकदा नीट शांतपणे ऐका की या पोलिसांची मजल कुठवर गेलेली होती. तुम्ही महारमांगाचे असेच असता, तुमच्या रूमवर मुलं येतात, त्या सगळ्यांसोबत तू झोपत असशील, तुला मायबापानं टाकून दिलेलं आहे, तू उलट उत्तरं देतेस, तुझा हा ॲटिट्यूड आहे ना, तर एक दिवस कोणीतरी तुझा मर्डर करेल, तू नीट जगूच शकणार नाही, तू असंच मरशील, तुला करिअरमध्ये कधीतरी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल ना, तुझ्यासारख्या मुलीला आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, करिअर बर्बाद होईल तुझं. तुम्हा मुलींचे स्कार्फ सारखे आहेत, म्हणजे तुम्ही लेस्बियन आहात, तुम्ही समलिंगी संबंधात आहात.
ही पोलिसांची भाषा. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. धिप्पाड अंगावर जी खाकी वर्दी मिरवताना तिला गुवाचा डाग लागावा इतक्या घाण दर्जाची ही भाषा आणि मानसिकता कोथरूडमध्ये त्या पोलिसांनी ती गाजवलेली आहे. लाज वाटते, लाज. बरं, त्या मुलींना नुसत्या शिव्या दिल्या असत्या तर गोष्ट वेगळी, पण त्या मुलींना लाथा बुक्क्यांनी मारलं गेलेलं आहे हे स्वतः श्वेताने व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यांच्या मोबाईलमधले, त्या मुलींच्या मोबाईलमधील फोटो पाहून मोठ्यानं व्हॉट्सअपवरचे मेसेजेस वाचून गलिच्छ शब्दांमध्ये कमेंट केल्या गेलेल्या आहेत. या मुलींचा कसलाही गुन्हा नसताना हे सर्व घडलेलं आहे. लक्षात येते? परत एकदा शांतपणे ऐका की या मुलींचा कसलाही गुन्हा नसताना हे सर्व घडलेलं आहे. ॲट्रॉसिटी खाली FIR नोंदवून घ्या असं वारंवार सांगूनही कृतीचा थांगपत्ता नाही. रविवारच्या रात्री 2:30 वाजेपर्यंत पोलिसांसमोर तगादा लावून बसलेल्या या मुलींना पोलिसांनी जरा भाव दिला नाही. त्यांची FIR नोंदवून घेतलीच नाही. समोर रोहित पवारांसारखा 2 टर्मचा आमदार बसलेला आहे. अंजलीताई आंबेडकर आहेत. सुजात आंबेडकर तिथे पोलिसांना थेट प्रश्न विचारून त्यांची लायकी वेशीवर टांगतोय, त्यांच्या आबरूची लक्तर वेशीवर टांगतोय. भाऊसाहेब अजाबे तिथे उपस्थित आहे. ॲडव्होकेट परिक्रमा खोत सातत्याने पोलिसांना निवेदनं देत आहेत आणि तर्कशुद्ध निवेदनं देत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण जोर लावलेला असताना देखील पोलिसांना आपल्या कर्तव्याची जराही जाणीव झाली नाही. याला काय म्हणावं बरं? मुली हमसून हमसून रडल्या, पण त्यांची साधी तक्रार देखील दाखल करून घेतली नाही या पोलिसांनी. एक सज्ञान महिला जी घरामधून निघून जाते आणि 3 सज्ञान महिलांच्या घरी त्यांच्या स्वतःच्या मर्जीने एक रात्र राहते. या सगळ्यांमध्ये कुठे गुन्हा घडलेला आहे? आणि गुन्हा घडलेला नसताना त्यांना पोलीस चौकीमध्ये नेऊन जातीवाचक शिव्या आणि मारहाण केली जाते. कालच्या प्रकरणात FIR दाखल करून घेण्याची हालचाल सुरू झालेली होती, तोवर पोलिसांनी अचानक भूमिका बदलली बरं का, आणि प्रथमदर्शी पुरावे नाहीत असं कारण सांगून FIR करण्याचं त्यांनी नाकारलं. पण पोलिसांनी त्यांचं सगळं म्हणणं कागदावर सही शिक्क्यासकट देऊन टाकलं आणि तक्रारकर्त्यांच्या तक्रारीची पण पोचपावती देऊन टाकली. ॲट्रॉसिटी कायद्यानुसार FIR दाखल करून घेऊन मग चौकशी करण्याची तरतूद असते, तसा नियम आहे, तशी अट आहे. तुम्ही बाळासाहेबांचं फोनवरचं बोलणं ऐका, त्यांनी कशी संविधानिक तंबी दिलेली आहे त्या पोलीस अधिकाऱ्याला. शिवाय मुलींवर लैंगिक स्वरूपाचे अत्याचार झालेले असतानाही त्याबद्दलही असंवेदनशील पद्धतीने पोलीस वागलेले आहेत आणि अगदी कॉन्स्टेबल पासून सिनियर अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांनीच असहकारीची भूमिका घेतलेली आहे, तरीही FIR झालेली नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. FIR करून किमान चौकशी करण्याचं धाडसही पोलीस अधिकाऱ्यांमध्ये राहिलेलं नाहीये. हे प्रकरण जातीयवादी आणि राजकीय सुद्धा आहे. जातीय वर्चस्व निर्माण करण्यासाठी झालेलं आहे हे ठामपणे आपण आता बोललं पाहिजे. फक्त ॲक्टिव्हिस्ट मुलींना त्रास देण्यासाठी हे प्रकरण असं खेचत नेलंय ना, असं इतकं साधं सोपं आणि छोटं प्रकरण नाहीये. पोलिसांची अन्यायी भूमिका, राजकीय हस्तक्षेप, जातीय वर्चस्वाचं वर्दीच्या माध्यमातून केलेलं एक्झिक्युशन या गोष्टी आता समोर येतात. स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की मी हे स्वतः प्रकरण आता नेईल तडीला, आणि तसं आश्वासनही त्यांनी दिलेलं आहे. श्वेता या प्रकरणात पुढाकार घेत असली तरी ज्या मुलींवर अत्याचार झालाय त्या मात्र बहुजन आणि दलित जातीतल्या आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
सोशल मीडियातील काही लोक याला वंजारी विरुद्ध मराठा रंग देतील, पण ते तसं नाहीये. यापुढे या मुलींचा प्रवास अजून खडतर होत जाईल. त्यांना खूप गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. त्यांना हे सगळं सहन करण्याचं आणि न्याय मिळेपर्यंत तग धरण्याचं बळ मिळो, याच मंगलकामना आपण करू शकतो. पण वरवर पाहिलं तर हे प्रकरण दिसतंय तितकं साधं सोपं नाही. यात थेट बीड कनेक्शन आहे. इतकंच सध्या कळतंय, इतकंच सध्या बोललं जातंय. या युती सरकारात राजकीय नेते पोलिसांना खाजगी नोकर म्हणून आणि व्यवस्थेला गुलाम म्हणून वापरतायत, हे कुणापासून लपलेलं नाही, ते सगळ्यांसमोर अधोरेखित झालेलं आहे. जातीय अस्मितेतून पोलिसांमधले काही लोकही याला साथ देत आहेत आणि दलित मुलीवर ॲट्रॉसिटीज पण करतायत. लक्षात येते? शिवीगाळ, अश्लील शेरेबाजी आणि स्पर्श यासारखी अक्षरशः गुन्हेगारासारखी मारहाण केली आहे पोलिसांनी एका मुलीला. तिची चूक काय? तर तिनं फक्त सिव्हिल ड्रेसमध्ये आलेल्या ऑफ ड्युटी आणि ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर कारवाई करणाऱ्या, झडती घेणाऱ्या आणि जबरदस्ती माहिती विचारणाऱ्या पोलिसांना I card विचारलं म्हणून. बरं, या मारहाण करणाऱ्यात महिला पोलीस पण आहेत. या मुलींच्या खाजगी रहिवासात आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये या ॲट्रॉसिटीज घडून आलेल्या आहेत. असं असतानाही पोलीस अधिकाऱ्यांनी FIR अजून केलेली नाही. CCTV footage ताब्यात घेतलंय का? नाही. ते ऑन रेकॉर्ड घेतलेलं आहे का? नाही. बरं, यामध्ये आरोपी जे केलेले आहेत त्या आरोपींना कच्ची आणि प्रतिबंधात्मक अटक पण केलेली नाहीये. सगळे पुरावे नष्ट करून न्यायालयानं सूचना दिल्यावर मग कारवाई सुरू होईल आणि मग सांगा बरं मला तुम्ही, न्याय मिळणार आहे का? तर नाही. सामान्य नागरिक म्हणून तुम्ही, मी, आपण सगळे फक्त हातावर हात धरूनच बसणार आहोत. बरं, या सगळ्या छोट्या गोष्टी झाल्या. यापेक्षा मोठा हरामीपणा सांगू तुम्हाला. अर्बन नक्षलवादाचा आरोप लावून 2018 सालच्या भीमा कोरेगावची दंगल घडवण्यात हात असलेला एक माणूस, तुषार दामगुडे, अतिशय विषारी आणि विखारी माणूस, यानं भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा निवेदिता एकबोटे यांच्यासोबत मिळून पोलीस आयुक्त अमितेश कुमारांना पत्र लिहून जातीयवादी वर्तन करणाऱ्या पोलिसांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत असं कळवलंय. पीडित मुलीची बाजू मांडायची सोडून भाजपवाले जातीयवादी पोलिसांची बाजू मांडायला लागलेले. हाच तो तुषार दामगुडे. शेवटी त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार? त्यांचा बॉसच गृहमंत्री आहे. दिलीप चव्हाण यांनी नेमकेपणाने मांडलंय फेसबुकवर. ते म्हणालेत की दोस्तो, रविवारी आणि सोमवारी काय घडलंय पुण्यात हे सगळ्या जनतेनं फेसबुक, इन्स्टा आणि युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह पाहिलंय. श्वेता, ॲडव्होकेट परिक्रमा यांनी मांडलेले कायदेशीर मुद्दे इतके बिनतोड होते की पोलिसांकडे त्याचा काहीही तार्किक प्रतिवाद नव्हता. खरं म्हणजे दबाव नसता तर एका क्षणात याच अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला असता आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यांना सांगितलं असतं की तुम्ही तुमचं तुमच्या लेवलला निस्तरून घ्या. एखाद्या PSI दर्जाच्या अधिकाऱ्यांसाठी, आणि तेही त्याने गंभीर चूक केलेली असताना, एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी आपली प्रतिष्ठा, आपली पदपणाला लावली असते का? बिलकुल लावली नसती. त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं की अख्ख्या महाराष्ट्रासमोर आपल्या खात्याच्या अब्रूची लक्ष्तर वेशीवर टांगली जात आहेत आणि आपण काहीच करू शकत नाही आहोत. उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्यांना इतकं हतबल आणि असहाय्य झालेलं महाराष्ट्रात तरी कधी आपण क्वचित पाहिलेलं आहे का? कधीच नाही. मी तरी याआधी कधीच पाहिलेलं नव्हतं.
याआधीही एखादा खालचा अधिकारी चुकला तर वरिष्ठ सांभाळून घ्यायचा प्रयत्न करायचे, पण एका मर्यादेपर्यंतच. मात्र आता या केसमध्ये असं दिसतंय की वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळतंय की आपले लोक चुकलेले आहेत. मुली सांगतायत त्यात तथ्य आहे, पण तरीही ते काही करू शकत नाहीये, हा भाव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय. मुलींचं म्हणणं पटतंय असं वाटलं की ते चर्चेतून उठून बाहेर जायचे, कुणाशी तरी चर्चा करायची आणि मग परत यायचे आणि आत येऊन मात्र पुन्हा उडवा उडवीची उत्तरं द्यायला लागायचे. खालच्या अधिकाऱ्यांचा आपण समजू शकतो, एका मर्यादेपर्यंतच निर्णय ते घेऊ शकतात. पण काल या चर्चेत सहभागी झालेला प्रत्येक अधिकारी स्वतंत्रपणे निर्णय घेण्यास सक्षम होता. खुद्द कमिशनर वगळता ते इतर कुणालाही उत्तरदायी नव्हते. इतक्या मोठ्या पदावरचे अधिकारी जेव्हा एखाद्या नाक्यावरच्या पोलीस चौकीतल्या हवालदारासारखी उत्तरं देतात ना, तेही एवढ्या मोठ्या गर्दीसमोर, तेव्हा तो आपण सर्वांनी चिंता करावी असा विषय नक्कीच झालेला असतो बरं का. या व्यवस्थेतल्या दाद मागण्याच्या जागा नष्ट होणं ही व्यवस्थेसाठी, व्यवस्थेतल्या लोकशाहीसाठी फार घातक गोष्ट आहे. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः अधिकाऱ्यांशी बोलले होते. सुजात आंबेडकर आणि त्याचे वंचितचे सर्व कार्यकर्ते, सहकारी कार्यकर्ते काल रात्री 3 वाजेपर्यंत कमिशनर ऑफिसला ठाण मांडून बसलेले होते. राष्ट्रवादी शरद पवार, काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार तेही तिथे होते. काँग्रेसचे भाऊसाहेब अजाबे आणि इतर लोक, इतर कार्यकर्तेही तिथे होते. तरीही पीडित मुलींसाठी पोलीस काहीही करू शकले नाहीत. या पीडित मुलींच्या मागे इतके लोक असूनही पोलीस साधा गुन्हा दाखल करून घेऊ शकले नाहीत. हे पुण्यात होतंय. इथं टाचणी पडली तरी मीडियात आवाज येतो. तिथं एवढी मस्ती कुठून आली बरं? महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात दलित, आदिवासी, भटके यांच्यावरील अत्याचारांच्या घटनांची नोंद करणंच या सरकारनं बंद केलंय की काय, अशी शंका यावी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथल्या वंचितांना, शोषितांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी हतबल करून टाकण्याचा या व्यवस्थेचा इतिहास आहे आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आता होते. आणि हे पाहून आता तो दिवसही फार दूर नाही की घरात लग्न आहे म्हणून नवीन कपडे घ्यायचे तर महापालिकेत आपल्याला अर्ज करावा लागेल. तिथेही कदम बनसोडे अशी आडनावे असलेले आपलेच अधिकारी असेच दिवसभर वधूवराला बसून ठेवतील आणि त्यांच्या आकांना विचारतील, साहेब यांना घेऊ द्यायचेत का नवीन कपडे? आणि वरून नकार आल्यावर खाली मान घालून सांगतील, आम्ही 8 दिवसात कळवतो तुम्हाला, या आता. असो, जाता जाता मी एक वाक्य सांगतो तुम्हाला. मी आजवर हे वाक्य कधी बोललो नव्हतो, पण आज बोलतोय. 1500 रुपयांच्या पाकिटासाठी तुम्ही हे जे सरकार निवडून दिलंय ना, ते सरकारच तुमच्या लेकी बाळींसोबत असं वागतंय. हे तुम्ही मिळून सर्वांनी जे बीज पेरलं होतं, जे बीज रोवलं होतं ना, ही त्याचीच फळं आहेत आणि ही फळं तुम्हाला अजून 4 वर्षेच नाही तर कायमचीच चाखायची. देवेंद्र फडणवीस साहेब, एक विनंती करतो, तुम्हालाही एक सोन्यासारखी लेक आहे, किमान त्या लेकीकडे पाहून तरी स्वतःचा टिळकबाणा तुम्ही जागवावा ही अपेक्षा करतोय.
सरकारचे, प्रशासनाचे डोके ठिकाणावर आणण्याची जबाबदारी तुमची आणि जर तुम्ही ते तसे करू शकत नसाल ना, तर सरळ राजीनामा द्या किंवा राज्याला पूर्ण वेळ गृहमंत्री तरी द्या. कारण तुम्ही आम्हाला इतकं हतबल करून ठेवलंय ना की तुम्हाला विनंत्या करण्यापलीकडे आमच्या हातात आता काहीच उरलेलं नाही. आणि जर या अन्यायाविरोधात आम्ही प्रतिकार केलाच तर आता तुम्ही नवीन हत्यार उपसून आणलेलंच आहे, अर्बन नक्षलवादी शिक्क्याचं. कोण करू तरी काय शकणार आहोत आम्ही? आता सर्व काही हे तुमच्या सद्विवेक बुद्धीवर आम्ही महाराष्ट्रीय जनता सोपवत आहोत. लवकर काहीतरी करा. या महाराष्ट्रातील प्रशासनाचे आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहात, कारण तुम्हीच मुख्यमंत्री आहात. दोस्तो, माझं हे प्रतिपादन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या या स्वतंत्र पत्रकारितेसाठी यथायोग्य जे काही सहकार्य करता येईल ते जरूर करा. पुण्यातलं आंदोलन चालू आहे, अजूनही FIR घेतला गेलेला नाहीये. कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत FIRची नोंद झालेली असू शकते, पण मला तो विश्वास नाही. तरीही हे आंदोलन लोक आंदोलन बनलं पाहिजे, प्रत्येकाने या आंदोलनात सहभाग घेतला पाहिजे. मी या ठिकाणी थांबतो. तुम्हाला जसं शक्य होईल तसं या आंदोलनात सहभागी व्हा. धन्यवाद. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.